प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. प्रियांनो, मी ज्यावेळेस देवाचं काम करत असतो, मला खूप काही लोक प्रश्न करतात, खूप लोकांचे प्रश्न असतात. एक त्याच्यातला एक मुद्दा तुमच्याकडे मी घेऊन आलो आहे, देवाच्या सेवकाबद्दल, देवाच्या व्यक्तिमत्वाबद्दल. प्रियांनो, देवाचा सेवक म्हणजे कोण असतो माहिती? देवाचा सेवक म्हणजे देवाला रिप्रेझेंट करतो. बायबल सांगतं की परमेश्वराने माती घेतली, मातीचा मनुष्य बनवला आणि त्याच्यामध्ये जीवधारी श्वास फुकला आणि आदाम तयार झाला. तो प्रतिरूप तो देवाला रिप्रेझेंट करण्यासाठी होता, तो देवाची उपासना करण्यासाठी होता, देवाची आराधना करण्यासाठी त्याला घडवण्यात आलं. पण त्याने एक दुसराच निर्णय घेतला. देवाने त्याला एक निर्णय दिला की ह्या झाडाचं फळ खाऊ नको, आणि त्या झाडाचं त्यानं फळ खाल्लं आणि तो देवाच्या इच्छेच्या विरोधात गेला, देवाच्या योजनेच्या विरोधात गेला. त्यामुळे त्याने त्याच्या पुत्राला ह्या पृथ्वीवरती पाठवलं. पण त्याच्या अगोदर खूप संदेष्टे येऊन गेले. यिर्मया संदेष्टा आला, यशया आला, अं, दावीद राजा आला, शौल राजा आला, मोशे आला, यहोशू आला, प्रत्येक जण आले. पुत्र म्हणजे येशू ख्रिस्त याचं काही अंशामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं प्रियांनो, कार्यामध्ये केलं प्रियांनो. पण येशू ज्यावेळेस आला तर यहोवाचं पूर्ण जन्मापासून असो, जन्मापासून असो या त्या क्रुसावरती जाण्यापर्यंत असो, तो एकच म्हणत होता की मी माझ्या पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी या जगामध्ये आलेला आहे. तर तुम्ही कोणाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आलेला आहात? तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे प्रियांनो, विचार करा. तर प्रियांनो, ज्यावेळेस येशू ख्रिस्त वागत होता या जगामध्ये, एकच तो म्हणत होता की मी माझ्या पित्याचं योजना पूर्ण करण्यासाठी आलेलो, मी माझ्या परमेश्वराची प्रतिनिधित्व करण्यासाठी आलेलो आहे. पण प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही सेवेला जातो, सेवा करत असताना लोकांच्या मनात खूप गैरसमज आहेत, तर्क वितर्क आहेत, आणि लोक त्यांचे तर्क वितर्क मिटवणं आपल्याला गरजेचं आहे प्रियांनो. प्रियांनो, आपण जर नुसतं सेवक म्हणून, देवाचा दास म्हणून जर आपण काम करत असतो, पण आपण त्याच्या मनामध्ये येणारे प्रश्न जर मिटवत नसतो, तर आपण देवाचं प्रतिनिधी प्रतिनिधित्व नाही करत प्रियांनो, देवाला रिप्रेझेंट नाही करत का? पण जर आपण जर फक्त पैशाच्या मागे जर लागत असतो तर आपण देवाला रिप्रेझेंट नाही करत प्रियांनो. जर सेवा करायची म्हणून सेवा करायची जर करत असतो तर आपण देवाचं प्रतिनिधित्व नाही करत. लोक तुमच्यासाठी हे देवाचं राज्य नाही प्रियांनो. अशा लोकांसाठी देवाचं राज्य आहे जे त्या येशू ख्रिस्ताचा सुसमाचार संपूर्ण सृष्टीला, जे दुःखामध्ये, जे त्रासामध्ये, जे जे भग्न हृदयाचे आहेत त्या लोकांपर्यंत घेऊन जातात, त्याच लोकांसाठी देवाचं राज्य आहे.
देवाचं राज्य बडाई करण्यामध्ये, फुशारकी मारण्यामध्ये नाही प्रियांनो. देवाचं राज्य त्या ख्रिस्ताचं प्रतिनिधित्व करण्यामध्ये आहे. तुम्ही कोणाचं प्रतिनिधित्व करत आहात? तुम्ही कोणाला रिप्रेझेंट करत आहात तुमच्या जीवनाद्वारे? तुमच्या स्वभावाद्वारे तुम्ही कोणाला रिप्रेझेंट करत आहात? तुमच्या बोलण्यातून ते येशू झळकत आहे का प्रियांनो? तुमच्या वागण्यातून ते यहोवा दिसत आहे का? तुमच्या त्या लीनपणामधून तो येशू ख्रिस्ताचं त्या हंबलनेस दिसत आहे का प्रियांनो? विचार करा प्रियांनो. असे काय मी लोक बघतो आणि पाहत आलो या मागील आठ वर्षामध्ये, ते इकडे देवाची सेवा पण करतात, पण इकडं भाईगिरीची पण भाषा बोलतात. प्रियांनो, मी असे काही लोक बघितलेत, रात्री आठ आठ तास झोपतात, पण त्यांना भविष्यवाणीचं गिफ्ट पाहिजे. मी असे काही देवाचे सेवक बघितलेत की रात्र रात्र त्या देवाच्या समोर घुटणे टेकणारे लेव लेकरं पण मी बघितले. देवासाठी ती भूक, ती तहान घेऊन चालणारे पण मी ते बघितले. तुम्हाला सेवा करायची, देवाचं काम करायचं प्रियांनो, तर तुम्ही त्या तुम्ही त्या येशूला तिच्या तुमच्या जीवनामध्ये स्वीकारण्यासाठी तयार आहात का प्रियांनो? तुम्ही त्या देवासोबत चालण्यासाठी तयार आहात का प्रियांनो? ज्यावेळेस तो देवाचा सेवक लोकांमध्ये जातो, तो देवाचं प्रतिनिधित्व करतो, देवाला रिप्रेझेंट करतो प्रियांनो. जो व्यक्ती तुम्हाला देवाचं सत्य सांगू शकत नाही, तो व्यक्ती तुम्हाला स्वर्गामध्ये कधीच घेऊन जाऊ शकणार नाही प्रियांनो. तुम्ही समजा चुकताय प्रियांनो, आणि मी जर तुम्हाला सांगत नाही की माझ्या भावा, माझ्या बहिणी, तू चुकत नाही, तू योग्य आहेस, मी त्याला चलढकल करतो, तर प्रियांनो मी तुम्हाला स्वर्गात घेऊन नाही जाऊ शकणार. मी तुमच्या नाशाचं कारण बनल. मी तुम्हाला त्या नरकामध्ये घेऊन जाण्यासाठी पण नक्की तयार असणार. का? तुम्हाला येशू हे कोण आहे हेच मी तुम्हाला सांगितलं नाही. तुम्ही म्हणता रुद्र हे कसं तारण आपल्याला स्वतःच करून घ्यायचं, तुम्ही म्हणता होय, पण तुम्ही ज्या व्यक्तीकडून तुम्ही त्या संदेश ऐकलाय, त्याला तुम्ही फॉलो करता, त्या व्यक्तीचा पण एक भागीदारी तुमच्या जीवनामध्ये आहे, ती खूप महत्वाची असते. जर मी तुम्हाला सत्य नाही सांगू शकत तर मी देवाचं देवाला रिप्रेझेंट पण नाही करू शकत. मी सत्य हेच आहे की येशू पापाची राज झाकतो. येशू तुमच्या आणि माझ्यासाठी त्या क्रुसावरती मेला आणि मेल्यातून पुन्हा जिवंत झाला. सत्य हेच आहे की येशू तुमच्यावरती प्रेम करतो. सत्य हेच आहे, येशू तुम्हाला लुबाडण्यासाठी जगामध्ये नाही आला. सत्य हेच आहे की येशू तुमचं जीवन बदलण्यासाठी या जगामध्ये आला. सत्य हेच आहे की येशू तुमचा उद्धार करण्यासाठी ह्या पृथ्वीवरती आला. सत्य हेच आहे की येशू तुम्हाला त्या बंधनामध्ये, त्या जाळ्यामध्ये टाकण्यासाठी नाही आला, तर त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आलेला आहे. प्रियांनो, प्रियांनो, आजची परिस्थिती खूप वेगळी आहे. देवाला रिप्रेझेंट करण्याची परिस्थिती खूप वेगळी. देवाला आम्ही आमच्या शब्दांद्वारे रिप्रेझेंट करतो, आमच्या गीतांद्वारे रिप्रेझेंट करतो, पण आमच्या चरित्राद्वारे कधीच आम्ही आता येशू ख्रिस्ताला रिप्रेझेंट नाही करत. आम्ही चांगली आराधना करतो, चांगला संदेश देतो, चांगले वचन वाचतो, वेगवेगळ्या करतो, पण आमचं चरित्र सदैव आम्ही विकलेलं आहे. प्रियांनो, आम्ही आमचं चरित्र सदैव दुसऱ्या समोर आम्ही घाण ठेवलेलं आहे. प्रियांनो, का? प्रत्येक जण म्हणते की होय प्रभू, मला तुझं काम करायचंय, होय प्रभू, मला तुझी सेवा करायची, पण तुम्ही गर्भामध्ये का स्वीकारत नाही त्या येशू ख्रिस्ताला, जसं त्या मरियेने स्वीकारलं? का म्हणत नाही की प्रभू, मला किती जरी त्रास झाला, किती जरी वेदना झाल्या प्रभू, मी त्या गर्भामध्ये त्या येशूला स्वीकारणार. प्रियांनो, जर तुम्ही जर भाईगिरीची भाषा बोलत असाल तर तुमचं जीवन जगणं व्यर्थ आहे. बायबल सांगतं तुमच्या जीवनाला काही अर्थ नाही. आज काय उद्देश आहे तुमच्याकडे? मी जे फाउंडेशन उभं केलंय प्रियांनो, जीसस क्राइस्ट हे फाउंडेशन, या फाउंडेशनचा एकच उद्देश आहे की प्रत्येक व्यक्तीपर्यंत सुसमाचार घेऊन जाणे, प्रत्येक व्यक्तीला येशू कोण आहे हे सत्य सांगणे, व्यक्तीचं त्या देवासोबत व्यक्तिगतरित्या नातं स्थापन करून देणे आणि त्या देवाच्या सिंहासनासमोर नतमस्तक करणे, हेच या फाउंडेशनचं म्हणजे जीसस क्राइस्ट या फाउंडेशनचं लक्ष आहे. माझं लक्ष हेच आहे की मी माझ्या देवाचं मी प्रतिनिधित्व करणार, मी माझ्या देवाला रिप्रेझेंट करणार, मी माझ्या सर्वस्वाद्वारे मी त्या येशू ख्रिस्ताला रिप्रेझेंट करणार. प्रियांनो, तुम्ही कोणाला रिप्रेझेंट करत आहात? तुम्ही कोणाचं प्रतिनिधित्व करत आहात? जो क्रुसावरती लटकलेला आहे त्या येशूचे तुम्ही भागीदारी बनू नका. तर जो ते येशू ख्रिस्त त्या क्रुसावरती लटकवला आणि पण त्या तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून पुन्हा जिवंत झाला, त्या येशू ख्रिस्ताचे तुम्ही अनुयायी, त्या येशू ख्रिस्ताचं तुम्ही प्रतिनिधित्व करा.
येशू आलाय जीवन बदलण्यासाठी, येशू आलाय समृद्धी देण्यासाठी, येशू आलाय त्या घाणीतून मुक्त करण्यासाठी, येशू आलाय सार्वकालिक जीवन देण्यासाठी, पापांची क्षमा करण्यासाठी. प्रियांनो, निर्णय घ्या आज. तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला देवाचं काम करायचंय, पण निर्णय घेण्याच्या अगोदर हे नक्कीच विचार करा, मी देवाचं प्रतिनिधित्व करणार का? मी कोणी का रे म्हणलं तर त्याला आरे म्हणणार का? जरी कोणी एखादा विश्वासू व्यक्ती माझ्याकडे समस्या घेऊन आला तर मी त्याच्याकडे भाईगिरीची भाषा घेऊन जाणार का? जर जाणार असाल तर सेवा करू नका प्रियांनो. तुम्ही एक नॉर्मल बिलीवर म्हणून तुम्ही देवासोबत चाला. सेवा करण्याचा मनात विचार पण आणू नका, कारण तुम्ही स्वतः तर स्वतः फसवत आहात, पण तुमच्यामुळे इतर लोकांचा पण नाश होत आहे प्रियांनो. तुमचा एक शब्द त्या व्यक्तीला नरकामध्ये घेऊन जाऊ शकतो. तुमचा एक शब्द त्या व्यक्तीचं जीवन बदलू शकतो. मग देव तुमच्यावरती प्रेम करतो प्रियांनो, त्याचा गैरवापर तुम्ही करू नका. आज त्या गोष्टी नाही समजणार प्रियांनो, पण ज्या क्षणी तुम्ही न्यायाच्या समय सिंहासनासमोर उभे असताल त्यावेळेस तो म्हणाल, तुम्ही माझ्यासाठी बकरे कापले, बली अर्पण केला, पण मी त्या वेदीला मी ग्रहणच नाही केलं. तर तुमच्याकडे उत्तर काय प्रियांनो? तुम्हालाच बोलत नाही, मी पण तेच म्हणतोय. जर मी रोज मी घुटणे टेकू टेकू ती वेदी बनवली, पण तो येशू मला म्हणतो की रुद्र, मी तुझी वेदीच ग्रहण नाही केली, तुझे बलीच अर्पण, तुझे जे वे भेट वस्तू आणली होती, बली अर्पण आणला होतास, तेच मी ग्रहण नाही केला, तर मी त्यावेळेस काय उत्तर देणार? काय उत्तर देणार प्रियांनो? ज्या देवासाठी मी रात्र दिवस मेहनत करतो, जर तो परमेश्वर मला शेवटच्या क्षणी म्हणतो की रुद्र, तू केलेली ती बली अर्पण, ती भेट वस्तू मी ग्रहणच नाही केली, तर माझ्या जीवनाला काय अर्थ करे? का तर ते अशुद्ध होती. का अशुद्ध होती प्रियांनो? तर मी चुकीचा सुसमाचार लोकांना सांगितला. मी येशू ख्रिस्त एवढं सांगितलं की पैसा देऊ शकतो, येशू ख्रिस्त बिझनेस म्हणून मी वापरला. आज तुम्ही येशूचा काय म्हणून उपयोग करताय? काय म्हणून तुम्ही येशूकडे बघताय? तुम्ही एक फेमस होण्यासाठी काय म्हणून तुम्ही त्या येशू ख्रिस्ताला रिप्रेझेंट करण्याचा निर्णय घेतलाय? प्रियांनो, आज निर्णय तुम्ही घ्या.
की मी कोणाचं प्रतिनिधित्व करणार, येशूचं करणार या दुसऱ्या कोणाचं करणार? जोपर्यंत त्या येशूचा जन्म हो झाला नाही तोपर्यंत पवित्र जीवन जगले. प्रियांनो, आज कुठे आहोत आपण? त्या सेवेला काही अर्थ नाही प्रियांनो. ज्यावेळेस तो परमेश्वर म्हणाल की मी त्या वेदीला मी ग्रहणच नाही केलं तर काही सेवेला अर्थ नाही प्रियांनो. आज निर्णय घ्या, ही वेळ आहे प्रियांनो देवाच्या लेकरांपर्यंत योग्य संदेश घेऊन जाण्याची, सत्य लोकांपर्यंत घेऊन जाणे. सत्य म्हणजे कोण? येशू. ते लोकांपर्यंत घेऊन जाण्याचे. तुम्ही तयार आहात का देवाचं काम करण्यासाठी? तुम्ही तयार आहात का असं त्याचा स्वीकार करण्यासाठी, त्याची दुल्हन, त्याची वधू घडवण्यासाठी, तयार करण्यासाठी तुम्ही तयार आहात का?